रस्ता चांगला पाहिजे, गाडी चांगली पाहिजे आणि ड्रायव्हर फुल पेलेला पाहिजे, म्हणजे गाडी डायरेक्ट वाड्यात गेली पाहिजे. अरे प्रवास जरी करायचा असेल रस्ता चांगला पाहिजे, गाडी चांगली पाहिजे आणि ड्रायव्हर माळकरी पाहिजे, तवा गाडी बरोबर पंढरपूर पर्यंत जाते महाराज. आपल्याला जेवण जरी करायचं असलं तरी सुद्धा तीन गोष्टी लागतात. कोणकोणत्या? गावरान गाईचं दूध पाहिजे, बाजऱ्याची भाकर आणि तोंडी लावायला हा खायचं कसं कळतंय, ठेसा म्हणले लगेच. खायचं सांगायचीच गरज नाही महाराज, खायचं म्हणलं की ठेसा अजिबात लगेच. महिला मंडळ तुम्ही हसायलात का पुरुष मंडळीला? तुम्हाला बी विचारतो, स्वयंपाक करण्याकरता तीन गोष्टी लागतात. कोणकोणत्या? मोबाईल, चार्जर आणि हेडफोन. नाही? अरे मोबाईल नसला तरी जमतो स्वयंपाक करताना, पण तुकोबाराय म्हणतात उदक, अग्नी, धान्य घाल्या घडे पाक आणि एका विना एक. अरे स्वयंपाक करताना सुद्धा तीन गोष्टी लागतात, तसं कीर्तन करताना सुद्धा तुकोबाराय म्हणतात तीन गोष्टी एकत्रित आल्या पाहिजे. कोणकोणत्या? लावणी, मृदंग, श्रुती, टाळ, घोष. या तीन गोष्टी जर एकत्रित आल्या ना तर शेऊ ब्रह्मरस आवडीने. तुकोबारायांनी वर्णन केलं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, जगाचा मालक ज्या वेळेस गोकुळामध्ये प्रकट झाले त्यावेळेस गोकुळातली काय अवस्था प्राप्त झाली. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेका, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. किती आनंद झाला गोकुळामध्ये ज्यावेळेस यशोदेच्या शेजारी एका गवळणीनं भगवान श्रीकृष्णाला पाहिलं आणि गोकुळामध्ये पळत आली. सज्जनानो, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळण म्हणत गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळण म्हणत गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हा एक धावी एक पुढे एक वाटी सुंटवरे,
धावी एक पुढे एक वाटी सुंटवरे,
वान भरोनी आता ती नंदा घरी,
वान भरोनी आता ती नंदा घरी झाली.
हा गवळण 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 म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळणीला पुत्र झाला
गवळणीला पुत्र झाला
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, गवळण
झाला यशोदेला, गवळण म्हणत गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गोपाल कृष्ण भगवान की. आपल्या गावात अंगात येत नाही ना कोणाच्या? उगं विचारलेलं बरं बाबा, आपल्या चाली अशा आहेत, उगं यायचं एखाद्याच्या अंगामध्ये. पुढल्या वर्षी काय करा माहिती का, महाराजाचं तोंड तिकडं ठेवा, असं इकडं तोंड करून असं, म्हणजे जरा मोठं पटांगण झालं का वरचीवर वरचीवर पब्लिक यायला लागली का, वाढत यायला लागली. आता तुम्हाला तरी काय माहिती एवढा समाज येईन म्हणून. मग ते कीर्तन माझं ठुल्यामुळे वरचीवर लोक वाढत यायला लागले. तर विठाला हो, भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये प्रगट झाले आणि गोकुळातल्या लोकांना आनंद झाला सज्जनांनो. अरे घरामध्ये लेकरू जन्माला आल्याच्या नंतर आपण किती आनंद साजरा करतो लेकरा बाळाचा, आणि सात जगाचा मालक साक्षात गोकुळामध्ये प्रगट झाला, काय आनंद प्राप्त झाला महाराज. प्रत्येक गावामध्ये तोरण बांधले आणि गुढ्या उभ्या केल्या. गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे का बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. जेव्हा भगवान श्रीकृष्ण यशोदेच्या महालामध्ये जन्माला आले ना, त्यावेळी सगळे गोकुळातल्या स्त्रिया, सगळे पुरुष भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता येत होते. महिला पुरुष बघायला येतील यात नवल नाही, पण वारकरी संप्रदायाचे पहिले निष्ठावंत वारकरी भगवान शंकर ते सुद्धा यशोदेच्या दारामध्ये मसनजोग्याचा रूप धारण करून आले भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता. अनुहात वाजे पुंगी रे बाबा जोगी आला जोगी, जोगी आला जोगी रे बाबा जोगी आला जोगी. अनुहात वाजे पुंगी जोगी आला जोगी. हो, भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता वारकरी संप्रदायातले पहिले निष्ठावंत वारकरी, ज्यांनी वारकरी संप्रदायाची सुरुवात केली, एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव, ते भगवान शंकर सुद्धा भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता आले. गावातल्या सगळ्या स्त्रिया यशोदेच्या दारामध्ये उभा राहत होत्या. यशोदे बघू दे ना आमच्या आम्हाला लालाला. अरे भगवान श्रीकृष्ण तुझ्या घरामध्ये जन्माला आले तर असं आम्हाला कळालं, मग एकदा तरी बघू दे ना. लाईन लागली यशोदेच्या दारामध्ये भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता. आणि एक एक गवळण मात्र भगवान श्रीकृष्णाला बघायली आणि बाहेर यायला लागली. मग बाहेर लाईनला उभ्या राहिलेल्या गवळणी विचारलं, काय ग तू भगवान श्रीकृष्णाला पाहिलंस? त्यावेळेस मधल्या गवळणीने सांगितलं, हो मी भगवान श्रीकृष्णाला पाहिलं. सांग ना तुला कसा दिसला? तिने सांगितलं, मला सावळ्या रंगाचा दिसला. सावळा देखियला आनंदाचा, बाई तेने आनंदाचा पुराला.
देखिए
बाई मी ज्यावेळेस कृष्णाला पाहिलं ना त्यावेळेस मला तो सावळ्या रंगाचा गेला. बघितला मी सावळ्या रंगाचा दिसला मला. दुसरी गवळण आली, दुसऱ्या गवळणीने भगवान श्रीकृष्णाला बघितलं, तिला तर आनंदच वाटला बाबा. ती बाहेर आली, बाहेरच्या गवळणीने विचारलं, काय ग पहिल्या गवळणीला सावळ्या रंगाचा कृष्ण दिसला, मग तुला कसला दिसला सांग ना. त्या दुसऱ्या गवळणीने सांगितलं, बाई मी भगवान श्रीकृष्णाला पाहिलं आणि पाहतच राहिले मी. पाहिला पाहिला नंदाचा नंदन तेने वेदियेले मन. आता पोरी सोरी श्रीकृष्णाला बघायल्यात म्हणल्यावर म्हाताऱ्या माणसाला बायाला दम निघती होय? नाही निघली दम. ऐंशी वर्षाची म्हातारी निघली भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता. पोरी सोरीला विचारलं, कुठं चाललात ग? म्हातारीला सांगितलं, आत्या यशोदेला मुलगा झालाय आणि आम्ही सगळ्या गवळणी यशोदेच्या मुलाला बघायला चाललेत. बाई यशोदेला मुलगा झाला का? पण ऐंशी वर्षाची म्हातारी निघली काठी टेकीत काठी टेकीत चष्मा लावलेला. पण म्हातारीनं विचार केला, बाई श्रीकृष्णाला बघायला जायचंय, मग आपण चांगली साडी घालून जावा. आणि म्हातारीनं तिच्या लग्नातला शालू काढला नेसायला. ऐंशी वर्षाची म्हातारी पण शालू काढला. पण म्हातारीला थोडं दिसत नव्हतं, चष्म्यातून दिसत नव्हतं. मग म्हातारीचा शालू झाला उलटा. उलटा म्हणजे शालूला नक्षा नक्षे असतात बघा, चित्र, कारखान्याचे चित्र असतात, मोराचे चित्र असतात. म्हातारीनं ते शालू उलटा नेसल्यामुळं ते कारखान्याचे भोंगे आले खाली आणि कारखान्याचं तोंड गेलं वरी. उलटा झाला ना, म्हातारीला दिसलंच नाही ना. कशामुळे अवस्था प्राप्त झाली माहिती काही? भगवान श्रीकृष्णाला बघण्यासाठी. काय अवस्था झाली त्या म्हातारीची ऐका माहिती आहे का तुम्हाला? खरं सांगा, काजळ आपण डोळ्याला लावतो का कपाळाला लावतो? काजळ डोळ्याला लावतो. पण म्हातारीची अवस्था बिघडून गेली सज्जनांनो. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिले रे मन मोहिले, कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, हळदीने मळवट भरिले, मन मोहिले रे. एकदा देवाला पाहिलं ना महाराज, वापस सुद्धा येऊ देता येत नाही हो. पंढरीच्या पांडुरंगाला जर एकदा पाहिलं ना, तो कोबऱ्या माता तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. काय रूपड सुंदर आहे हो जगाच्या मालकाचं. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. इतकं सुंदर माझ्या भगवान श्रीकृष्ण मात्र प्रगट झाले. भगवान परमात्मा मात्र रांगत होते, पण कशा प्रकारे रांगत होते माझ्या नामदेव महाराजांना वर्णन केलं महाराज. तळवे तळहात
टेकीता तळहात तळहात टेकीता.
तळवे तळहात हो रंगनी रंगनाथ तो म्या देखिला गेसे, येणे येणे श्रीरंगे माझे नवनीत बक्षिले.
तळवे तळहात तळहात टेकीत. जगाचा मालक रांगत होते, पण कस? तळवे तळहात टेकीत आणि उजव्या पायाने रांगत नाही, मग डाव्या पायाने रांगत. आपल्या घरामध्ये जर लेकरू जन्माला आलं का माय मावल्यावर, अगोदर त्याचा गुडघा बघायचा रांगत असताना, डावा गुडघा पुढं करतो का उजवा गुडघा पुढं करतो. त्यांना जर डावा गुडघा पूर्ण पुढं केला तर समजून चालायचं म्हातारपणी आपलं कल्याण करणार आहे. पण रांगता रांगता काय त्याने उजवा गुडघा पुढं केला तर समजून चला आपला दहावा लवकरच घालणार. हे शास्त्र आहे म्हणून लेकरू बघितलं पाहिजे रांगत असताना. जगाचा मालक रांगले पण कसं? डाव्या गुडघ्याने रांगत. आणि रांगत असताना सुद्धा मात्र जगाच्या मालकाने खोडी केली सजन. रांगत रंगणी चोरीत लोणी लोणी हा धरुणी जाती गवळणी बांधिती चरणी देती गाराणी यशोदे साजनी दूध भक्षुनी तमाल केले नवल केले साधने. कृष्ण आळवा आळवा. भुका लागल्या का? ऊन लागले ना आम्हाला. आम्हाला झालं थोडं अजून दहा मिनिटं घेऊ ना, दहा मिनिटं अजून. होय दहा मिनिटं घेऊ का? तुम्ही चार वाजू सर घ्या म्हणता, तुम्ही सावलीत बसले ना. <laughs> भगवान परमात्मा रांगत होते आणि रांगता रांगता सुद्धा मात्र खोडी करायची भगवान श्रीकृष्ण. प्रत्येक गवळण तक्रार घेऊन येत होती यशोदेकडे. यशोदे अगं तुझ्या लेकरानं खोडी केली, पण यशोदा म्हणायची नाही माझं लेकरू तसं नाही. आणि जी महाराज माय माऊली आपल्या लेकराचं खोडी झाल्याच्या नंतर शेजारची बाई ज्यावेळेस घरानं घेऊन येते का लेकराकडं, बाई तुझ्या लेकरानं खोडी केली, आणि जी बाई म्हणती खरंच माझं लेकरू खोड करे, असं जर कोणती आई म्हणत असेल तर समजून चालायचं ती त्याची सखी माईच नाही. कारण पोटाचे अपराध माय पोटामध्ये सहन करती बाबा लेकराचे अपराध. जी म्हणती माझं लेकरू खोड करे, यशोदेकडे सगळे घराने घेऊन येत होत्या गवळणी, पण यशोदा म्हणायची नाही. बाळ सगुण गुणाचे ताने बाळ दिसत आहे गोजीरवाने, अगं काय सांगता घराने ग गोकुळच्या नारी, माझं लेकरू तसं नाही. तुम्ही लपोनी याचा भोवरा आळ घेता शारंगधरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे. भगवान श्रीकृष्णाला काय गरज होती चोरी करण्याची दादा? अरे एक लाख गाईचा मालक होता भगवान श्रीकृष्ण, ते दही दूध तूप लोणी चोरत नव्हता. चित्त चोरी येले नंदा हरीने माझे हरिले चित्त. ज्याच्या घरी एक लाख गाई आहेत ते चोरी करीन का दया दूध तूप लोणीची? नाही नाही महाराज. आई तुझा मी एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख. आई तुझा मी एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख. गाई राखून झिजली नको मला घाल, मला जेव घाल, मला जेव घाल ग यशोदे. यायची नाही तर आपल्या गावातली यशोदा. यशोदे घराकडे चाल ग मला जेऊ घाल, यशोदे घराकडे चाल ग मला जेऊ घाल.
घराकडे चाल ग मला जेऊ घाल, घराकडे चाल ग मला जेऊ घाल.
साध्या गव्हाची पोळी लाटी,
गावाची पोळी राहते,
मला पुरण पोळी दे मोठी,
पुरण पोळी दे मोठी.
नाही आडवी तर गुळासाठी मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल ग ए यशोदे. आणि यशोदे घराकडे चाल ग मला जेऊ घाल, यशोदे घराकडे चाल ग मला जेऊ घाल,
घराकडे चाल ग मला जेऊ घाल, घराकडे चाल ग मला जेऊ घाल,
मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. वा, काय नाव आहे महाराजांचं? राहुल महाराज. वा वा, टाळी वाजवा एकदा, जोरात टाळी वाजवा. अशी वाजणारे असले पाहिजे. आता वरचीवर रांगायले, पण काय करावं आता, भूक बी लय लागली ना, आता काय करावं. लोक म्हणते महाराज तुम्ही ना नाश्ता करून आला असता, पण आमचा काहीतरी विचार करा ना. येतो अजून दहा मिनिटं तुमच्या करता. सगळ्या गवळणची तक्रार यशोदेकडे येत होती. यशोदे परवा आला मुच्या घरा, दारी निजला होता म्हातारा. यशोदे एका तक्रारी सांगण्यासारख्या आहेत का? गवळण सांगती गाराणी, रात्री आला चक्र पाणी, खातो दही दूध तुप लोणी, अवघ्या फोडिल्या विरजनी, हे ग बाई आम्हासी पहावेना, यशोदे बाळ तुझा ताना, कोठवरी शोषू धिंगाणा.
कोठवर
तिसरी आली धावोनी, मने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोईची गाठ बांधोनी, गाठ बाई कोणासी सुटेना, यशोदे बाळ तुझा ताना, कोठवरी शोषू धिंगाणा. यशोदे याच्या तक्रारी का सांगण्या करतायत का? अरे एकुलता एक लेकरू जर तुला सांभाळणं होत नाही, अगं आवरण त्याला. आवरी आवरी आपुला काना, नाशी येल्या आमुच्या सुना, अजूनही का लाज नये तुझ्या मना, तुझी तुलाच गोड वाटे काना काना काना, नाशियेल्या आमुच्या सुना. सगळ्या गवळणी यशोदेकडे तक्रार घेऊन येत होत्या, यशोदेची लाज काढत होत्या. यशोदेच्या डोळ्यात पाणी आलं आणि भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, कान्हा अरे आपल्या घरी कशाची कमी, कशाला लोकांच्या घरी दही दूध तूप लोणीची चोरी करतो. ऐसी ऐकता गारानी यशोदे नैनी आले पाणी, कृष्णा खोड्या दे टाकोनी एका जनार्दना चरणी, हे ग बाई आमासी पहावे ना, प्रेम तियेसी आवरे ना, यशोदे बाळ तुझा ताना. भगवान श्रीकृष्णाने एक महिना थांबले महाराज, खोड्या केल्या नाही. पण एक दिवस आपल्याच घरामध्ये खोडी केली. मग त्यावेळेस मात्र यशोदेनं कृष्णाला ताकीद केली, कृष्णा आता जर इथून पुढे जर तू कोणाच्या घरी चोरी करायला गेलास ना, कृष्णा तुला मी ताकीद करीते, घरी कुणाच्या जाऊ नको. काना आता जर इथून पुढे तू कोणाच्या घरी जर खोडी केलीस, दुसऱ्याच्या खोड्या बंद केल्या घरच्या आणि स्वतःच्याच घरी कृष्णानं खोडी केली, तेव्हा मात्र यशोदेला कळालं. गवळणी तक्रार घेऊन येत होत्या, पण मी मात्र सांगत होते माझं लेकरू असं नाही, पण मला आता कळालं माझं लेकरूच खोड करे. म्हणून भगवान श्रीकृष्णाला शिक्षा देण्याकरता यशोदेने सांगितलं, काना तू घरी ठेवायच्या लायकीचं नाही, आता आता उद्यापासून मात्र शाळेमध्ये जायचं. त्या काळाची शाळा म्हणजे गाई चारण्याची शाळा होती. म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या हातामध्ये काठी दिली, खांद्यावर घोंगडी दिली आणि मात्र सवंगड्यासोबत मात्र भगवान श्रीकृष्ण आपल्या गायी एक लाख गायी घेऊन वृंदावनाच्या दिशेने गायी चारण्याकरता निघाले. सज्जनांनो, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना वना वना, गाई गोपाळ सवंगडी वना. भरपूर आपले सवंगडी सोबत घेतले भगवान श्रीकृष्णाने आणि वृंदावनामध्ये गाई चारत होते. चला वळू गाई बैसू जेऊ एके ठाई. जगाच्या मालकानं सुद्धा गायीची सेवा केली. सवंगड्यासोबत सगळ्या गायी एकत्रित आणल्या आणि वृंदावनामध्ये आपल्या सवंगड्यासोबत भगवान श्रीकृष्णाने खेळ चालू केले. हा मामा पोरा हा मामा
माझे धमामा
हा मामा पोरा हा मामा घुमरी वाजे धमामा.
वाजे धमामा
हा मामा पोरा हा मामा घुमरी वाजे धमामा. खेळत होतो सुरकवडी माझी घोंगडी हरवली, खेळत होतो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
होतो फिरून पडी माझी कंबर चार
नाना प्रकारचे खेळ खेळले असतो याप्रमाणे. किती खेळ खेळले? त्यप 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 त्यो गडियाला तिकून, डाव दिला झोकून, गेला गुडगा वाकून, किती करशील रे कुर्र घोडी. दादा मला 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 कसा सापडला आज, आला तुझ्यावरी राज, नाही थोडीशी लाज, किती करशील रे कुर्र घोडी. खेळे भवरा बाई खेळे भवरा, खेळे भवरा बाई खेळे भवरा, खेळे भवरा बाई खेळे भवरा, खेळे भवरा बाई खेळे भवरा. हो, किती प्रकारचे खेळ खेळले माझ्या जगाच्या मालकानं. आता ते खेळ राहिले नाही बाबा. आता लेकराला फक्त मोबाईलवरला पबजीच गेम माहिती, ती लुडो मोबाईलवरले गेम, नाही तर पहिल्यासारखे खेळ राहिलेच नाही महाराज. हे बाळा इटी दांडू खेळला का तू? इटी दांडू आहे का? इटी दांडू किती माणसं लागतात खेळायला? सात माणसं इटी दांडू खेळायला. कोलायला किती जण लागतात? कोलायला एक जण, आणि झेलायला एक जण. मग तू नाही खेळला इटी दांडू.
आबा दुबा तिबा पोरा तिरगुण
घेऊ घेऊ थांबा एक मिनिट. आता आपण सगळे मंडळी खेळलेले आहेत. आता आमच्या आमच्या काळामध्ये बी होतं ना, आता तुम्ही तर इटी दांडू खेळलेलेच आहेत, पण खरं सांगा कोलायला किती जण लागतात? एक जण. आणि झेलायला एक नाही, किती बी जमते तो झेलायला. बरं खरी जिम्मेदारी कोणावर आहे? कोलणाऱ्यावर आहे का झेलणाऱ्यावर? झेलणाऱ्यावर जिम्मेदारी आहे. कोलणारा तर कोलून जात सहजच. कोलणारा मध्ये कोलू का रे, झेलणाऱ्या मध्ये थांबाय बाबा आमचे गडी सावध आहेत का बघू दे. मग ते माग बघत आहे, गडी आहेत का सावध? सावध का रे? हो सावध. कोलू का रे? ते म्हणते कोल. आणि झेलणारे लगेच मध्ये अय कोल सावध, झेला रे झेला वरच्या वरी झेला, झेला रे झेला वरच्या वरी झेला. हातीचे का गमाई तो पाठीशी खाय टोला. आबा आबक दुबक तिबक खेळ मांडो, खेळ विटी दांडो, खेळ विटी दांडो, आता खेळ विटी दांडो.
सवंगड्याने सांगितलं, कृष्णा खेळ बंद कर दादा, आता एक वाजत आलाय, आता भूक लागली कृष्णा. भगवंताने सांगितलं, भुका लागल्या ना आपल्या सगळ्या शिदोरी एकत्रित करा. सगळ्या सवंगड्यांनी शिदोरी आणल्या होत्या, त्या जगाच्या मालकाने एकत्रित केल्या आणि एकत्रित केल्यानंतर पुष्पकमळाप्रमाणे सगळे सवंगडी जगाच्या मालकाने उभं केले आणि मध्यस्थी आपण उभे राहिले. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ.
तो पंढरी
जगाच्या मालकाने आपल्या हाताने मात्र वृंदावनाच्या वाळवंटामध्ये यमुने मातेच्या तीरावर जगाच्या मालकानं सगळ्या सवंगड्यांना काला वाटला. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली.
हे ज्ञानेश्वर
हो, दोन मिनिटं सर्वांनी आपले दोन हात वरती घ्या. कशाला ताण द्यायचा लोकायला? कीर्तन झाल्यावर पाया पडतेत, पाया पडल्यावर दहा हजार रुपये दक्षिणा देत. आहे ना तुमच्या गावात पद्धत? होय भाऊ, कीर्तन झाल्यावर पाया पडून दक्षिणा द्यायची पद्धत लावली का नाही पिपरीत? नाही नाही म्हणले आजपासून चालू करा, चांगली स्कीम आणली. बाया म्हणत्यात माय मेला पैसे मागायला ना आम्ही तर आणले बी नाही. नसू द्या, ताण घेऊ नका, मी कानातलं नाकातलं गळ्यातलं पायातलं मोबाईल चार्जर बॅटरी सगळं घेऊन जातो तुमच्या एकदा. आनंदाचा योग आहे. हातवरती घ्या आणि पंढरीश परमात्म्याचे एकदा भगवन करायचे. तुकाराम तुकाराम, टाळी टाळी टाळी,
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुका, वर घ्या वर घ्या
तुकाराम तुकाराम.
विनेकरी बाबा. तुकाराम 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 तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की. हो, दहीहंडीचा अभंग होईल आणि त्याच्यानंतर मात्र भैरवी म्हणायची ना, हा चलत भैरवी होईल.
नाही नाही घ्या.
त्याच्यानंतर उठायचं कुणी नाही, सूचनेचं पालन करायचे. शिंके लांबविले दोरे होतो तिघा ते वरे, तुम्ही व्हारे दोहीकडे,
हरे दे
तुम्ही व्हारे दोहीकडे, मुख पसरोनी गडे, हा वाहते त्या धारा व्हारे ते कोपरा, तुम्ही व्हारे दोहीकडे.
मुख
हा तुका म्हणे हाती टोका, कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश,
आला वाटोळे गमे पावाय सोने का संभ्रम.
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव.
आला वाटोळे गमे पावाय.
हो मना भैरवी. तुका म्हणे भूमंडळी आम्ही, आ मीच का मला मला सगळंच गुत्त दिलं होतं.
तुम्ही म्हणा का? हा मग ऐकेल नाही हा
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, सगळे म्हणा.
माने भूमंडळी तुका माने भूमंडळी.
हा आम्ही बळी वीर गाडे, आम्ही बळी वीर गाडे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
आम्ही बाळी वीरबाळी, आम्ही बाळी वीरबाळी,
काला वाटू
एकमेका, काला वाटू एकमेका.
आ वैष्णवनिका संभ्रम. टाळ वाजवा सगळेजण. रे ना आ आ रे ना आ आ आ वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवनिका संभ्रम.
संभ्रम वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू, काला वाटू एकमेका. विठ्ठल जय जय विठ्ठल. बोले.